हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्यांनी हिंदवी साम्राज्याचा विस्तार हा संपूर्ण पूर्वेकडे केला ते श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले यांना देखील मानवंदना अर्पित करतो. आणि आज राजरत्न पुरस्काराच्या या सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित झालेले, ज्यांनी आपल्या परिसस्पर्शाने अनेक लोकांचं जीवन हे बदलून टाकलं, अनेकांच्या जीवनामध्ये सन्मार्ग निर्माण केला, ते परमपूजनीय गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, या ठिकाणी मध्य प्रदेशच्या सन्माननीय मंत्री श्रीमती संपत्ती उईके, श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले, श्रीमंत राजे डॉक्टर मुधोजी राजे भोसले, या ठिकाणी उपस्थित असलेले अशोकराव मानकर, दयाशंकरजी तिवारी, त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर, विशेषतः ज्यांना आपण पुरस्कार दिला असे पुरस्कार्थी श्री विजय साळवीजी, विजयाताई मारोतकर, सागर कांबळे, संगीता राऊत, विजय शुक्ला, संदीप शिंदे, मधुरा मेहेर, क्रिशा सोनी, शांतती जाधव आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सातत्याने चोवीस वर्ष महाराजा ऑफ नागपूर ट्रस्टच्या माध्यमातून राजरत्न पुरस्कार सोहळा हा आयोजित केला जातो. खरं म्हणजे आपल्या देशात ही परंपरा नेहमीच राहिली आहे की त्या त्या काळच्या राजघराण्यांनी समाजातले जे रत्न आहेत ते रत्न निवडायचे आणि त्या रत्नांचा सत्कार करायचा. आपण नेहमी असं म्हणतो की जोपर्यंत एखाद्या गोष्टीला राजाश्रय मिळत नाही तोपर्यंत ती गोष्ट मोठी होत नाही. हा जो काही राजाश्रय शब्द आलेला आहे तो राजांनी एखाद्या गोष्टीला एक्नॉलेज करणं या माध्यमातून आलेला शब्द आहे. आणि आज या ठिकाणी जे आमचे पुरस्कार्थी आहेत त्यांना यापूर्वी पुरस्कार मिळाले असतील, यानंतरही अनेक पुरस्कार मिळतील, परंतु हा पुरस्कार याकरता वेगळा आहे की एक प्रचंड मोठा इतिहास असलेल्या नागपूरकर भोसले राजघराण्याने दिलेला हा राजरत्न पुरस्कार आहे. एक प्रकारे राजांनी उमटवलेली मोहर ही आता तुमच्या कार्यावर उमटलेली आहे आणि म्हणून तुमचं सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की श्रीमंत राजे रघुजी भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा विस्तार हा पूर्वेकडे मोठ्या प्रमाणात केला. छत्तीसगड असेल, ओरिसा असेल, बंगाल असेल, या सगळ्या भागामध्ये एक प्रचंड मोठं अशा प्रकारचं स्वराज्य उभं राहिलं आणि त्यातून खऱ्या अर्थानं ज्याला आपण अटक टू कटक अशा प्रकारचं जे साम्राज्य म्हणतो ते साम्राज्य तयार करणाऱ्यांपैकी या ठिकाणी श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले होते. आपल्याला कल्पना आहे की त्यांनी अनेक स्वाऱ्या केल्या, अनेक महत्वाची युद्ध जिंकली आणि आजही आपण ज्यावेळेस जगन्नाथाच्या मंदिरात जातो त्यावेळेस जगन्नाथाच्या मंदिराची बंद पडणारी प्रथा ज्यावेळेस मोगली साम्राज्याने त्याच्यावर मोठ्या प्रमाणात आक्रमण केलं, मंदिराचा नाश केला, परंपरा थांबवल्या, अशा परिस्थितीमध्ये त्या मंदिराचं पुनर्निर्माण होऊन तिथल्या सगळ्या प्रथा या पुन्हा सुरू झाल्या पाहिजेत, याकरता जर कोणी काम केलं असेल तर ते श्रीमंत राजे रघुजी महाराजांनी केलं. आणि म्हणून आजही आपण जर त्या ठिकाणी गेलो आणि नागपूरहून आलोय असं सांगितलं तर तिथले सगळे जुने जाणते लोक हे अत्यंत आदराने आपल्याकडे पाहतात. आणि आपण जर ओरिसाचं स्टेट म्युझियम बघितलं तर त्या स्टेट म्युझियममध्ये आपल्या नागपूरकर भोसले घराण्यातले अनेक आठवणी या आपल्याला पाहायला मिळतात. बंगालमध्ये देखील अशाच प्रकारचा पराक्रम त्यांनी गाजवला, छत्तीसगडमध्ये तोच पराक्रम गाजवला आणि एक प्रकारे उत्तम अशा प्रकारचं प्रशासकीय राज्य हे त्या ठिकाणी निर्माण करण्याचं कार्य त्यांनी केलं. आणि आमच्या नागपूरकर भोसले घराण्याने ज्या प्रकारे या नागपूरला एक सुनियोजित शहर म्हणून विकसित केलं, सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या गोंड राजांनी या नागपूरला शहराचं रूप दिलं आणि त्यानंतर आमच्या नागपूरकर भोसले घराण्यांनी या नागपूर शहरामध्ये अनेक महत्वाची जी स्थळं आहेत, उद्यानं आहेत, तलाव आहेत, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी तयार करून खऱ्या अर्थानं या नागपूरला एक शहराचा दर्जा मिळवून दिला. आणि म्हणून एक दैदिप्यमान अशा प्रकारचा इतिहास ज्या घराण्याचा आहे त्या घराण्याची परंपरा ही पुढे चालत राहिली पाहिजे. आणि याच दृष्टीनं रघुवीरजी राजे आणि डॉक्टर मुधोजी राजे यांनी ही परंपरा महाराजा ऑफ नागपूर ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू ठेवली आहे आणि या पुरस्काराच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजातले उत्तम लोक या ठिकाणी निवडण्याचं काम केलंय. विजय साळवी यांचं भाषण आपण ऐकलं, त्यांना आपण नेहमीच पाहतो, ते पत्रकार आहेत, क्रीडा या विषयात आपण सगळे जाणतो की एक प्रकारचे एक्सपर्ट आहेत आणि उत्तम समालोचक देखील आहेत. त्यांच्या तोंडून क्रीडा प्रकाराच्या संदर्भात ऐकणं किंवा एखादा एखाद्या खेळाच्या संदर्भात त्यांनी समालोचन करणं मला असं वाटतं की एक पर्वणी असते आणि एक प्रदीर्घ अनुभव क्रीडा क्षेत्रातला जो त्यांचा आहे त्याबद्दल त्यांना हा अतिशय महत्वाचा सन्मान मिळाला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि क्रीडा क्षेत्राकरता त्यांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या अपेक्षा आपण निश्चितपणे पूर्ण करू. विजयाताईंना देखील साहित्य आणि इतिहासाच्या क्षेत्रातलं एक अतिशय महत्वाचा पुरस्कार मिळालाय. सागरला त्यांनी खऱ्या अर्थानं जे काही नाव आपल्याला मिळवून दिलं आणि महाराष्ट्राचं नाव जे उंच केलं त्याबद्दल त्यांना मिळालेला हा पुरस्कार असेल, संगीताताईंना गायनाच्या क्षेत्रातला मिळालेला पुरस्कार असेल, आमच्या विनयला तर या ठिकाणी इतके वर्ष आम्ही पाहतो आणि कितीही गंभीर परिस्थिती असली तरी हा तिथे असतो आणि त्याचं सगळं छायाचित्रण करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हा सातत्याने करत असतो. संदीप शिंदेंची फिल्म आपण सगळ्यांनी बघितली आणि मला असं वाटतं की आपण नेहमी सांगतो, जे का रंजले गांजले त्यांची म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ही जी काही म्हण आहे, ही जी उक्ती आहे जी तुकाराम महाराजांनी आणि नंतर तुकडोजी महाराजांनी देखील आपल्याला वारंवार सांगितली, ती खऱ्या अर्थानं वास्तविकतेत आणण्याचं काम हे संदीपच्या माध्यमातून, त्यांच्या पत्नींच्या माध्यमातून या ठिकाणी होतं. आणि खरोखर ज्यांचं कोणी नाही अशा लोकांना, ज्यांच्या म्हणजे जे थोडे मेंटली चॅलेंज झाले आहेत अशा प्रकारच्या लोकांना त्या ठिकाणी आणायचं, त्यांची सगळी सेवा शुश्रूषा करायची आणि त्या माध्यमातनं त्यांची सेवा करायची, हा एक खूप मोठं काम हे त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मानवतेचं हे जे कार्य ते करतायत त्याबद्दल त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं हा राजरत्न पुरस्कार त्यांना मिळाला याबद्दल मला अतिशय आनंद आहे. मधुरा आणि क्रिशा या दोघींनाही मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. दोघी लहान आहेत, अजून अठरा वर्षाच्या आतल्या आहेत आणि एक खूप मोठं भविष्य यांच्यामध्ये मी बघतोय. मला विश्वास आहे की आपल्या महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव या दोघी जणी खूप मोठं करतील आणि निश्चितपणे अनेक पुरस्कार आणि अनेक मेडल्स त्या मिळवतील, हा मला विश्वास आहे. शांतती जाधव हिचा आपण सत्कार केला. आता पैकी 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 मार्क मिळतातच कसे, हे आपल्यासारख्या ज्यांना म्हणजे साठ टक्के मार्क मिळाल्यानंतर जग ठेंगणं झाल्यासारखं वाटायचं अशा माणसाला त्या ठिकाणी इतके मार्क मिळाल्यानंतर खरोखर कौतुक किती करावं आणि किती नाही असं वाटतं. आणि त्याहीपेक्षा घरी इतकी मोठी घटना झाल्यानंतरही विचलित न होता आपल्या ध्येयाकडे अभ्यास करून पाचशे पैकी पाचशे मार्क मिळवणं, खरं म्हणजे मला असं वाटतं की ही जी आजची पिढी आहे या पिढीमध्ये या ठिकाणी पहिलं येण्याची कॉम्पिटिशन नाहीच आहे. कारण पंच्याण्णव पासनं शंभर मध्ये इतके लोक आपल्याला पाहायला मिळतात, इतके मुलं मुली पाहायला मिळतात, एवढं ज्ञान, एवढा अभ्यास, एवढा व्यासंग हा त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो. आणि यांच्याकडे बघितलं म्हणजे या ठिकाणी मधुरा असेल, क्रिशा असेल, शांतती असेल, यांच्याकडे बघितल्यानंतर आपलं भविष्य उज्ज्वल आहे हे निश्चितपणे आपल्या सर्वांना जाणवतं. आणि म्हणून मी तिलाही अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि तिने जीवनामध्ये जे काही ठरवलं आहे ते तिच्या हातून घडो अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. आज हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. खरं म्हणजे माऊलींना ट्रेन देखील पकडायची आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. माऊलींचा आशीर्वाद प्राप्त झाला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि डॉक्टर मुधोजी या ठिकाणी याकरता आले आहेत की ते मला आठवण करून देण्याकरता आलेले आहेत की रघुजी राजे, श्रीमंत रघुजी राजेंची तलवार ही नागपूरला कधी येणार, आपण तारीख ठरवा, त्या तारखेला ही तलवार नागपूरमध्ये येईल हा मी आपल्याला शब्द देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाला आपण बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.